नमस्कार, मी रोहित. आजचा आपला विषय असा आहे संजय गांधी निराधार योजना. आता संजय गांधी निराधार योजना याचे हे तीन दिवस खूप महत्त्वाचे दिवस आहे. तीन दिवस महत्त्वाचे म्हणजे तहसील कार्यालयामध्ये आपल्याला काही डॉक्युमेंट्स द्यायचे आहे, हयातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला त्या ठिकाणी जमा करून आपण या योजनेचा लाभ घेऊ शकतो. काही ठिकाणीवरून, काही तालुक्यातून, काही जिल्ह्यातून अशी माहिती मिळाली आहे की ते तहसीलदारचे कर्मचारी म्हणतात की आम्हाला याबद्दल असा काहीही जी आर नाही, शासनाचा काही निर्णय नाही, आम्ही तुमचे डॉक्युमेंट्स घेत नाही, अशा अशा प्रकारे ते सांगतात. तहसीलदारच्या कर्मचाऱ्यांना एकच म्हणायचं की तुम्ही आम्हाला लिहून द्या की आम्ही तुमचे डॉक्युमेंट्स घेत नाही, आम्हाला याबद्दल कोणती माहिती आलेली नाही, असं त्यांच्याकडून लिहून मागायचं. जर तुम्ही हे डॉक्युमेंट्स तिथे सबमिट केले नाही तर तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळणार नाही. तहसील कार्यालयात डॉक्युमेंट देण्याची शेवटची मुदत तीस जूनपर्यंत आहे. जर हे डॉक्युमेंट्स आपण तहसील कार्यालयात दिले नाही तर निराधार योजनेचा हप्ता मिळणार नाही. त्यासाठी आपण आपल्या बाजूने सेफ राहा. टपालामध्ये हे डॉक्युमेंट्स टाका, ते तहसीलदारपर्यंत पोहोचतील. बच्चूभाऊ कडू यांनी काही अनुदान वाढीसाठी आंदोलने घेतले होते. तीस जून ते अठरा जुलैमध्ये काही अधिवेशने आहेत. तसेच मंत्रालयाकडून दोन जुलै दोन हजार पंचवीसला दिव्यांग विकल्प मंत्रालयाकडून बच्चूभाऊ कडू यांची मीटिंग घेतली जाणार आहे. त्या मीटिंगमध्ये वाढीव अनुदानाबद्दल चर्चा केली जाणार आहे. अनुदान वाढले की आपल्या काही गरजा पूर्ण होतील. या पंधराशे रुपयामध्ये आपल्या कोणत्याच गरजा पूर्ण होत नाही. त्यासाठी हे दिवस खूप महत्त्वाचे आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.